तर 2-4 दिवसात ना बापू गावलं घरी आणि चाललंय जेवण.
हा, जेवाय आलोय, औषधाचं मारलं 6 पंप.
आणि तुम्ही माणसानं जेवाय बसलं की व्हिडिओ काढते. आमचं बापू जेवायच घरी येतात फक्त, नाही नाही तर रानातच असते ते इथं.
जेवाय जेवाय बाबळी खाली झोपतोय. हा, रानात 24 तास रानात आहे, अजिबात नाही घरी. आणि घरी राहिलो की घरीच हो, मग काय त्याचा उपयोग आहे? जमीन असून सुद्धा उपयोग नाही. प्रत्येकाला सांगतोय म्हणजे मी काय म्हणतो, उलिसाचा असू द्या पण येडा करून येत जा कुणी बी रानाला, कोणी बी, प्रत्येक ज्याला जमीन आहे ना त्यांनी.
हा बरोबर.
हा, आपलं स्पष्ट बोलणं आणि काही नाही, सुखी चालले. होय अश्विनी, तुझं आहे का सुखी?
हो, छान चाललंय, मस्त मस्त.
तू सुखी असली म्हणजे मग आम्ही सुखी नाही तर तो मोकारच नको.
<laughs> नाही नाही, मी सुखी आहे.
हा आहे ना, असू द्या पदशीर.
<laughs> हो.
आता जीव तू परत बोलायला काय येत नाही जेवता जेवता, उगं तो तरी जी बोलती बरं, जेवाव का चावाव का काय बोलावं ही अडचण येते त्या.
बर बर बर, बोला. हो, <laughs> बर बर, जायचं आज कोथमीर काढायची ना.
हा, असू द्या, समद्यांना नमस्कार आहे, सुखी राहा समधी. मी बी सुखी आहे आणि तुम्ही सगळी जेवढी बघताय तेवढी सुखी राहा. हा, काही अडचण नाही हो का, आपण चांगलं, दुनिया चांगली आहे.
बर,
आणि डायरेक्ट बोलायचं हो, कोण काय म्हणल्यावर तोंडावर बोलायचं.
बरोबर आहे.
हा, असू द्या, माग जे कोणापाशी कुटाळ करण्यापेक्षा हा अजिबात नाही.
<laughs> माग नाही बोलायचं, काय असेल ते तोंडावर फेस टू फेस बोलायचं.
हा हा, अरे हो, असू द्या, जीवतो आता मग. हा, जीवू दे मला.
बर बर, जेवा. इकडं ज्ञानू आहे, ज्ञानीचं काय रामफळ खायचं चाललंय. तुला आवडतं रामफळ? रामफळ खायचं चाललंय तिचं. असू द्या. तर आपला एवढा छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय बाय सगळ्यांना. भांडणं नका करू. आणि काय झालंय, हिचा अनुष्काचा पेन चिवून घेतलाय है ना.
दे ना, ती तुझं पेन सगळं खराब करून ठेवती.
चिवूचं आमचं अक्षर किती छान आहे बघा. 14 खडी लिहिली तिने, कशी लिहिली बघा. इकडे गणित केले ते तर गुणाकार, बेरीज, वजाबाकी
मी नवा पेन आणणार गप. मला परत म्हणायचं नाही का आणलं आणि कशाला पेन काय केलं.
ड्रायव्हरमध्ये ठेवल्यात मी आणून. आता चाललंय उजळणी लिहायचं. पोरींचा असा अभ्यास चाललाय. सकाळ धरणं जेवण झालं, इकडे तिकडे हिंडणं फिरणं झालं आहे ना. जेव्हा दुकानाला गेली, दुकानावर काय घेऊन आली? पेप्सी घेऊन आली.
पेप्सी संपल्या दाल.
उन्हाळ्याचं थोडं झोपल्या उन्हाचं आणि आता अभ्यास चालू केलाय. अनुष्का अभ्यासाला बसली की चिऊ मनानेच अभ्यासाला बसती. काय झालं?
नीट करता येत नाही.
नीट काढता येत नाही? तू काढती?
नाही.
तुझे व्हिडिओ लय जणांना आवडतात.
मग तू मागाच्या धड मी 6च्या वहीला होता तेव्हा तू चालू केलता व्हिडिओ. मी आता 9च्या वहीला आहे.
आमच्या चिऊचा आवाज, चिऊचा आवाज, चिऊचं बोलणं कोणाकोणाला आवडतं कमेंट करून सांगा.
100 पहिला माझा होता.
आमच्या घरी तर सगळे वैतागून जातात. त्यांना आमच्या घरच्यांना वाटतं ही पोरगी म्हणजे ना असली किरकिरी. पट्टी नाही का तुझ्याकडं?
आई,
बघा कशी हाताने रेषा मारती.
माझ्या हाताने दिसले भारी.
आई गेली वाकडी. तर चाललंय तिचा अभ्यास, चालू द्या. आणि इकडं अनुष्काचं काय लिहिते अनुष्का? गौतम बुद्धांच्या
गौतम बुद्धांचा समकालीन असलेला जीवक नावाचा वैद्य तक्षशिला विद्यापीठात शिकला होता.
इतिहासचं लिहिते का? चाललंय अभ्यास. उद्या शाळेत जायचं आहे का नाही अनुष्का? अनुष्काला आमच्या घरी करमत नाही, शाळेतच लय करमत.
मला बी घरी मी काल शाळेत जायची नव्हती का नाही, तरी गेली का नाही, करमत नाही मी.
हो ओके. मला वाटतं कितीतरी दिवसातून शनिवारच्या शाळेला गेली तिथं.
नाही राहू जाते की.
बरं जाते, दरवेळेसच जाते. तर असं द्या एकंदरीत असा छान असा अभ्यास चाललाय पोरींचा. आणि आता 3:30 वाजलेले आहेत. तर काय काय खायचं तुम्हाला? का
काय खाते?
काय खायचं तर? जेव्हा काय खायचं तुला?
काहीच ना,
का ग?
काहीच खाऊ वाटेल नाही.
बरं ह्यांना काय खाऊ वाटत नाही, तर मग आता मी माझ्यासाठी चहा बनवते आणि चहा पिते. चहा तुम्हा कोणाला नाही, पण दुसरं काय विचारत होते मी, खायचे का?
मला व्हायचं नाही.
मला पेप्सी
पेप्सी नाही खायची. तुझा हात दुखायचा राहिला ना? राहिला हात दुखायचा नाही आहे काय?
नाही.
हिथं टेकव, इथं खांद्याला, खांद्याला टेकव.
नाही.
वाकडीच झाली पोरगी आमच्या हात. करते पण अभ्यास करते, मन लावून करते अभ्यास. गणित येतात, पाडे येतात 6पर्यंत, गुणाकाराचे गणित येतात, बेरजीचे येतात, वजाबाकी येतात, फक्त हे येत नाही, भागाकार येत नाही का नाही बाळा तुला? भागाकार येत नाही, बाकी गुणाकार हे सगळे येतात. उजळणी वगैरे येते, इंग्लिशमधली मराठीमधली बोलायला येते, लिहायला पण येते, 12 खडी लिहिते, 14 खडी पण लिहिते. अजून काय काय लिहिते?
इंग्रजी लिहिती वन.
पुस्तक पण वाचते, पुस्तक पण दपलं दपलं दिलेलं सोडवते. 3-3 महिन्याला नवीन पुस्तकं देतात त्यांना, पूर्ण पुस्तक सोडवते.
दिले आणि त्याच्यावर.
सोडवाय दिले ना?
सोडवलंच नाही मी. एका दिवसात सोडवलं.
एका दिवसात नसतं सोडवायचं.
एका दिवसात सोडून टाकते.
हुशार आहे तशी.
दिलंय ना तेव्हा बघ.
मला वाटतं अनुष्कापेक्षा चिऊ थोडीशी हुशार आहे. अनुष्का पण हुशार आहे, पण तिच्यापेक्षा पण जरा हे वाटते ती. तशी अनुष्का पण आमची पहिला दुसरा नंबर काढते शाळेत.
मी पहिला नंबर का?
लय मन लावून असतं तिचं सगळं, असं छान अक्षर वगैरे छान करते, आहे का नाही?
माझं बघ मग, माझं बघ तिच्यापेक्षा मग.
तुझं छान आहे, तू हुशार आहे. तुला सांगितलं की तू हुशारच आहे म्हणून. बारकी नाही तरी आगाऊच असते आता थोरल्यापेक्षा, आहे का नाही अनुष्का? <laughs> अनुष्का हो म्हणती या. तर चला द्या, त्यांचा अभ्यास चाललाय. तर बाय बोला सगळ्यांना.
Bye bye.
Bye
Bye bye
Good afternoon.
bye, good afternoon,
bye bye.
bye bye. किती वाजले?